तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे, आजचा म्हणजे आपला काही असा ट्रॅव्हल व्लॉग नसणार आहे, तर आजचा असणार आहे आपला family vlog. आणि आज आपला जो व्लॉगिंग आहे तो हा छोटा व्लॉगर करणार आहे आपला भाऊ. कर कर हाय कर.
हॅलो मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वीरभद्र संस्थानमध्ये.
हे बघा, इथं वीरभद्राचं मंदिर आहे आपल्या मागे. तर हे आहे अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यामध्ये हे छोटंसं गाव आहे म्हणजे एक. आणि इकडे समोर बघसाल तर इकडे आहे ही सातपुड्याची पर्वतरांग. तर आता मी याला हँडओव्हर करतो आणि इथून पुढचं जी ब्लॉगिंग आता आपला छोटा ब्लॉगर करेल. हे पकड मोबाईल पकड.
हॅलो मित्रांनो, माझं नाव श्लोक शिवानंद वाकतकर आहे. आज आपण वीरभद्र संस्थामध्ये आलेलो आहे. असं छान प्रकारे मंदिर आहे हे. खाली बंद आहे.
तर हे मित्रांनो इथलं मंदिर आणि हा इथला पूर्ण परिसर. सहसा इथं जास्त कोण नसतं, कारण इथं आजूबाजूला जे पूर्ण पहाडी भाग आहे. समोर बघू शकता, हे आहे सातपुडाची डोंगररांग आणि इथं आसपास पूर्ण आदिवासी घरं आहेत, म्हणजे जास्त काही वस्ती नाही इथं. आणि खूप असे कमी मंदिर आहेत भारतामध्ये वीरभद्र महाराजांचे. तर आतमध्ये मंदिरात जाऊन दाखवतो तुम्हाला. इथं असं खाली गर्भगृहामध्ये हे मंदिर आहे. सहसा इथं कोणी नसतं, कारण की आजूबाजूला पूर्ण पहाड आहे. आणि हे बघा, हे आहे वीरभद्र महाराजांची मूर्ती. एकदम छान मंदिर आहे आणि पूर्णपणे शांतता इथं. ॲक्च्युली या ठिकाणी आज येण्याचं कारण म्हणजे हे आहे आमचं कुलदैवत आणि या ठिकाणी आम्ही एक छोटासा भंडाऱ्याचा फॅमिली प्रोग्राम करतोय. तर या ठिकाणी आता स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. उजव्या हातात पकड, उजव्या हातात नीट पकड कॅमेरा, त्यात काय दिस लागलं असं पकड, जवळ जाऊन दाखव.
तर मित्रांनो, इथं खूप छान प्रकारे भंडाऱ्याची तयारी चालू आहे.
कॅमेरा बरोबर पकड असा. हा म्हण, मी आणि माझा बाप. <laughs> इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे आता.
मोठं मैदान आहे. थोड्या वेळानं आपण इथं खेळणार पण आहे. आणि तिथं समोर खूप हिरवेगार शेत आहे.
हा, तुझे पप्पा दाखव.
ते माझे पप्पा तिथं फोनवर बोलत आहे.
हाय.
बाय.
<laughs> या ठिकाणी चालू आहे रोडगी बनवण्याची तयारी. पीठ मळणं सुरू आहे सध्या आणि आजचा मेनू असणार आहे रोडगे आणि वांग्याची भाजी आणि त्यासोबत वरण.
फोटो काढा सर.
एकदम खतरनाक असं जेवण लागला. आणि एवढी आमची सगळी गँग आता आम्ही चाललो इथूनच जवळ एक महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी. काय मग श्लोक, काय म्हणायचं तुला ऑडियन्सला आपल्या?
चहा पिल्यानंतर.
काय?
चहा पिल्यानंतर.
चहा पिल्यानंतर. पहिले चहा पिऊ दे त्याला. तू कोणती टीम आहे तुझी?
मुंबई, मुंबई इंडियन्स.
RCB नेहमी आरती. तर हे आहे मित्रांनो इथलं गाव. गाव म्हणजे फक्त गाव नाही तर प्रॉपर गावासारखी जिथं फील येते असं गाव आहे. तर मित्रांनो, आता त्या मंदिरापासून थोडं अंतर चालत आम्ही आलोय आता या ठिकाणी. हे आहे महादेवाचं मंदिर या ठिकाणचं. खूप सुंदर असा परिसर या ठिकाणी आणि पूर्ण झाडं वगैरे सावली आहे या ठिकाणी. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला आता महादेवाचं मंदिर दाखवतो. महादेवाचं मंदिर आणि याला दोन साईडनं असे दरवाजे आहेत, पण आपण या साईडनं जाऊ. खूप जुनं आहे महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता. खूप सुंदर असा महादेवाची पिंड आहे या ठिकाणी आणि या साईडला गणपतीची मूर्ती आहे, या साईडला पार्वती माता आहे. चला महादेवाचं दर्शन करू आणि आता तुम्हाला दाखवतो मी इथला बाहेरचा परिसर. आणि या ठिकाणी I think ही हनुमानाची मूर्ती आहे. या ठिकाणी पण एक छोटंसं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी होम वगैरे केलेले आहेत आणि इथं काही देव आहेत आणि इथं महादेवाची सुंदर अशी मूर्ती आहे. भारी एकदम असा सुंदर परिसर आहे, एकदम झाडं वगैरे बघू शकता, पूर्ण सावली आहे. आणि इथंच समोर एक छोटासा ओढा आहे. पाणी आता कमी आहे उन्हाळ्यामुळं, कारण या साईडला ऊन खूप जास्त तपतं, त्यामुळे आता इथलं पाणी खूप कमी झालेलं आहे. आणि या साईडला बघू शकता इथं दोन बारव पाण्याचे आपल्याला पाहायला मिळतात. जुन्या काळात अशा प्रकारे बारव राहायच्या. ही एक बारव आहे आणि त्या बाजूला पण एक जवळ जाऊन दाखवतो. ही बघा, याचं पण पाणी भरपूर आतमध्ये गेलेलं आहे खाली आणि यामध्ये भरपूर कचरा झालेला आता झाडाचा. तर अशा प्रकारे हा बारव. तर हे ठिकाण आहे मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये अकोटपासून 15-20 किलोमीटर अंतरावर कासोद शिवपूर म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी हे मंदिर आहेत. तर इथे एक वीरभद्राचं मंदिर आहे आणि जवळच हे महादेवाचं मंदिर. तर ॲक्च्युली बस असाच फॅमिली प्रोग्राम होता, त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. तर आता सध्या आता तिकडे स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे, तोपर्यंत आम्ही जस्ट इकडं आलो, फिरणं सुरू आहे.
आणि हा आपला छोटा ब्लॉगर, हा तर काही बोलतच नाही. अरे क्या ब्लॉगर बनेगा रे तू? तो क्या कहना चाहेंगे अपने पब्लिक को?
की आपण आता आलो या सुंदरशा महादेवाच्या मंदिरात. मग आता
अरे इकडे कॅमेराकडे पाय, काही बोल, काय तुला जे वाटन ते बोल.
सातपुड्याच्या पायथ्याशी निसर्गरम्य अशा ठिकाणी आपण येथे आलेलो आहोत.
हं?
अतिशय छान ठिकाण आहे. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्यावी.
अरे मी डबल विसरलो.
काही नाही, हा बोल बोल, तुला काय वाटतं ते बोल,
बोल बोल बोल, काय होत? हा
बोल पटकन.
अरे तुम्ही सांगा ना ते एकदा ते.
म्हण. सातपुड्याच्या पायथ्याशी
सातपुड्याच्या पायथ्याशी
निसर्गाच्या कुशीत वसलेल्या सुंदर अशा ठिकाणी
निसर्गातल्या कुशीत वसलेल्या सुंदर अशा ठिकाणी
एका तीर्थक्षेत्री
एका तीर्थक्षेत्री
आपण इथे आलेलो आहोत.
आपण इथे आलेलो आहोत.
इथे आल्यानंतर अतिशय मनाला एकदम छान छान असं वाटतंय.
इथे आल्यानंतर मला अतिशय छान छान वाटते,
तर या ब्लॉगरला ते पप्पा शिकवतायत ब्लॉगिंग कसं बोलायचं. ब्लॉगर काही शिकत नाही, शिकणार आहे भाई. बोल, काय म्हणायचं तुला, बोल. काय कसं वाटतं तुला इथे येऊन?
छान वाटतं. आता याच्यानंतर भंडारा जेवायचं.
भंडाऱ्यात जेवायचं फक्त आहे ना. या ठिकाणी अजून स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. या ठिकाणी रोडगे बनवण्याचं काम चालू आहे. तर अशा प्रकारे काही रोडगे बनवले जातात. आपल्या जे गव्हाचं कणिक असती त्याला एका प्रॉपर शेपमध्ये गोल आकार देऊन त्याला बांधलं जातं आणि त्यानंतर त्याला उकळून आरामध्ये भाजलं जातं गवऱ्याच्या, किंवा मग डायरेक्टसुद्धा आपण भाजू शकतो. तर आपापली प्रोसेस आहे, कोणी तसं करतं कोणी असं करतं. तर या बाजूला इकडे रोडगी बनवायचं काम चालू आहे आणि त्याच बाजूला इकडे ते रोडगे उकळून घेतल्या जात आहे. तर आपण अशा प्रकारे हे रोडगे बनवतो. तर काही वेळेस आपण डायरेक्ट बनवून सुद्धा काही जण डायरेक्ट त्याला गौरांमध्ये भाजतात. तर मी आता आलोय मंदिराच्या आतमध्ये आणि इथे आता आम्ही करणार आहे वीरभद्रांची पूजा आणि आरती. तर तोपर्यंत तिकडे स्वयंपाक चालू आहे, तोपर्यंत आपण इथं आता पूजा वगैरे करून घेऊ. तर वीरभद्रांबद्दल जर माहिती सांगायची झाली तर महादेवांच्या पृथ्वीवरती भरपूर अवतार झाले आणि बरेचसे रुद्र अवतार झाले. तर त्याच रुद्र अवतारांपैकी एक अवतार म्हणजेच वीरभद्र.
शिवतमा शिवं बभूव ते धनो शिवाभिषितस्य विमर्शवे शिवाभिषिततां करोमि शंकरा.